निवडणुकीमध्ये तुम्ही एकमेकांवर खूप आरोप केले होते. तुम्ही तर म्हटले होते की मी त्यांच्यासोबत बसणार पण नाही. आता तुम्ही एकत्र आहात.
निवडणुकीमध्ये जे कार्यकर्त्यांना ज्या ट्विस्ट दिसायला लागतात, एकत्र दिसलो तर ते म्हणतील हे दोघं एकत्र आहे, मतं का करा यांना. अहो, हे राजकारण आहे. राजकारणामध्ये कलगीतुरा चालणार, राजकारणामध्ये डावपेच चालणार, काही शीतयुद्ध होणार, या गोष्टी होत राहतात. राजकारणाच्या सगळ्या गोष्टी सगळ्या मनावर घ्यायच्या नसतात आणि त्यामुळे या तालुक्याला अतिशय विचारांनी समृद्ध ठेवणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. जे झालं ते गंगेला मिळालं, त्याच्यावर आपण चर्चा करण्यामध्ये अर्थ नाही, आपल्याला पुढे निघायचे सर्वांना, त्यामुळे आपण एकत्रपणे पुढे निघूया.
बेनके साहेब, तुम्ही 100 कोटीचा दावा दाखल करणार होते, काय झालं?
अहो,
आता ते मागचं काय करून काढू नका.
आपण लोकांची करमणूक.
हा कर ना.
तुम्ही पण 200 कोटीचा करणार होता.
हे आता तुम्हाला काय सांगितलं, हे 100-200 आम्ही तालुक्यासाठी वापरू ना.
आता आपण एक वास्तव चर्चा करू. आपण नेहमी संस्कार संस्कृतीचे असे शब्द वापरतो. तुम्ही म्हणताय मागचं झालं गेलं गंगेला मिळालं. भाषणामध्ये एकमेकावर टोमणे मारण्याची एकही संधी सोडत नाही. जसं मगाशी एकमेकांनी एकमेकाला चिमटे काढलेच.
साहेब गंभीर, मला सांगा, वातावरण गंभीर ठेवून काय मिळवणार तुम्ही? आता मी कधी कधी सातपुते साहेबांवर राग होतो, पण प्रेम पण करतो ना, असं काही नाही. त्यांची बदली पण मी मागवली मागल्या
भविष्यकाळात गुंतवणूक
प्रेम कधी दिसून आलं नाही.
ते येईल ना. तर हे जे वातावरण आहे
अहो, ते तर म्हणायचे, ते म्हणायचे या तालुक्यात एकतर सातपुते राहतील नाही तर सोनवणे राहतील.
म्हटले ते की झालं गेलं विसरून जाणे,
आता दोघे आले.
ऐका, असं आहे, मी गेम चेंजर माणूस आहे. मी कधी काय बोलणार आणि कधी काय काय असं तुला गंमत सांगतो. वातावरण जे असतं ना, त्या वातावरणाच्या तुम्हाला सांगा, तुम्ही उन्हाळ्यामध्ये स्वेटर घालाल का? घालू शकतो का?
नाही.
नाही घालणार.
त्याचं कारण निसर्गाने काय शिकवलंय, जसं वातावरण असेल तसं आपल्याला राहायला पाहिजे.
नाही नाही, पण तुम्ही दोघं एकत्र आहात आणि सातपुते साहेब बी एकत्र आहेत. कार्यकर्त्यांनी काय बोध घ्यायचा? दोघांनी रोख उत्तर अपेक्षित.
काय नाही, कार्यप्रणालीवर सातपुते साहेबांना आम्ही उद्याही खडक पकडणार. त्याचं कारण सांगते, आमचा दोघांचा अजेंडा तोच आहे की आमच्या दोघांना वैयक्तिक काय भांडण आहे.
व्यक्तिगत भांडण
उद्या ते म्हणलं की दादा बरोबर ह्या गोष्टी मला करायच्या आहेत.
वैयक्तिक पातळीवर गेलो होतो ना.
झालं गेलं गंगेला मिळालं.
जे साहेबांना.
ज्या गोष्टी आम्हाला अपेक्षित आहे जनतेच्या दृष्टीने, त्या अपेक्षित कामासाठी आम्ही केव्हाही त्या अजेंडावर कायम राहू. परंतु वैयक्तिक आमच्या कुठल्याही गोष्टीचे हेवे दावे कुणाचे कधी नसतातच, पण ते तेवढ्यासाठी असतं. आमिरभाऊ असतो, त्या त्यावेळेचे लोकांचे कसं असतं, कारण एखादी घटना मृत्यूची आहे आणि अशा प्रसंगामध्ये जर आपण त्या ठिकाणी जर आपण सगळ्या गोष्टी खेचून नाही धरल्या तर लोकांना ह्या गोष्टीमध्ये कोणी संरक्षण सुरक्षा द्यायला नाही असं त्यांच्या मनामध्ये भीती तयार होते.
आणि आम्ही त्याच्यामध्ये 100% आग्रह आहे की बिबटचा एकही हल्ला आमच्या मनुष्यावर आता होता कामा नये, म्हणून आम्ही त्याच्यामध्ये कधी एखादी गोष्टी समजा अधिकारी हा प्रशासनाचा भाग आहे आणि अशामध्ये एकमेकांचे समजा सवाल जवाब होणं किंबहुना आता त्यांच्याकडून काही शेतकऱ्यावर गुन्हे दाखल झाले मधल्या काळामध्ये, शेतकरी हायपर होणं, मग या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही सगळी मंडळी चिंतित राहतो. पण त्याच्यामध्ये यांचा डायलॉग असं झाला की मला न विचारता गुन्हे दाखल झालेत, मला माहीत नाही. मग हा जो समजा कम्युनिकेट जो गॅप तयार झाला याचा अर्थ जनतेने काय काढायचा? आणि मग या सगळ्या गोष्टींमध्ये आपण ज्या वेळेला कुठली गोष्ट निश्चित करतो, आता समजा उद्या माझ्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये एखादी गोष्ट समजा जनतेच्या दृष्टीने समजा योग्य दिसली नाही तर कदाचित आमच्या वरचा नेता माझ्यावर समजा बिघडला, मला चार शब्द बोलले तर तो त्या परिस्थितीचा भाग असतो. पण शेवटी एकत्र काम करावं लागतं ना सर्वांना. शेवटी हा लोकशाहीचा भाग आहे. लोकशाहीमध्ये आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन काम करायचं असतं. कदाचित तुमच्या विचारधारेत, त्यांच्या विचारधारेत, आपल्या विचारधारेमध्ये प्रत्येकामध्ये विचारामध्ये फरक आहे, पण शेवटी याचं उत्तर हे निर्णायक व्हायला पाहिजे आणि निर्णायक उत्तरासाठी आम्ही 100% प्रयत्नशील राहू.